धामणगाव परिसरात इको गाडी पुराने वाहून गेली, नागरिकांच्या तत्परतेने टळली मोठी दुर्घटना. तालुक्यातील धामणगाव परिसरात रविवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली. मढी येथील दर्शन घेऊन परत पाथर्डीच्या दिशेने येत असताना भक्तांची एक इको गाडी धामणगावजवळ पुराच्या पाण्यात अडकली. जोरदार प्रवाहामुळे गाडी जागीच वाहून गेली असून त्यामध्ये जीवितहानी होण्याचा मोठा धोका निर्माण झाला होता. घटनेची माहिती मिळताच धामणगावातील नागरिक, सरपंच व काही सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळी धावून आले. सतर्कतेने आणि धाडसाने कामगिरी करत त्यांनी दोरीच्या सहाय्याने अडकलेल्या लोकांना बाहेर काढले. स्थानिक तरुणांनी पूर प्रवाहात उतरून जीव धोक्यात घालून मदतकार्य केले. त्यांच्या तात्काळ कारवाईमुळे इको गाडीत असलेले सर्वजण सुखरूप बाहेर पडले असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या घटनेमुळे स्थानिकांनी निश्वास सोडला असून पूरस्थितीत वाहनधारकांनी खबरदारी घ्यावी, नदी नाल्याजवळ वाहने नेण्याचे टाळावे असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. नागरिकांच्या जागरूकतेमुळे आणि एकीच्या बळावर मोठा अनर्थ टळल्याचे समाधान व्यक्त होत आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.